नमस्कार मित्रांनो, डिजीटल कृषियोगमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण भेट देणार आहोत सटाणा तालुक्यातील पिंगळवाडे गावातील एक आदर्श द्राक्ष उत्पादक Shri Namdev Bhamre यांच्या द्राक्ष बागेला. अवकाळी पावसाने अनेकांचे प्लॉट नुकसान झाले, पण भामरे यांनी अत्यंत अचूक नियोजन करून त्यांची संपूर्ण द्राक्ष बाग वाचवली आहे. सर्वप्रथम बघूया रेड ग्लोब ही व्हरायटी. रेड ग्लोब हाताळणे हे सोपं काम नाही. देशभरातल्या अनेक शेतकऱ्यांचे या व्हरायटीत प्लॉट अनयशस्वी होतात, पण भामरे यांच्या बागेत तुम्ही पाहू शकता सुंदर मण्यांची साईज, भरपूर बंच लोड आणि अगदी परफेक्ट कलर डेव्हलपमेंट. क्रॉप कव्हरचा योग्य वापर, बंच मॅनेजमेंट आणि वेळेवर घेतलेले निर्णय यामुळे त्यांची संपूर्ण रेड ग्लोब बाग पावसापासून सुरक्षित ठेवली गेली. यानंतर बघूया शरद या व्हरायटीकडे. द्राक्षमालाचा लोड भरपूर असून द्राक्षांची ब्लॅकिंग अत्यंत सुंदर दिसते. या प्लॉटमध्ये साखरेची वाढ, घडाची एकसारखी वाढ आणि फळांची मजबूती यावर त्यांनी विशेष भर दिल्याचे दिसून येते. थॉम्सन प्लॉट तर अजूनच आकर्षक असून कॅनोपी मॅनेजमेंट, खत नियोजन आणि पाण्याचे अचूक नियंत्रण करून भामरे यांनी द्राक्ष बागेचे संपूर्ण आरोग्य उत्तम ठेवले आहे. जिथे अनेक शेतकरी रोग आणि हवामानामुळे त्रस्त असतात, तिथे हा प्लॉट नियोजनाची ताकद दाखवून देतो. सध्या ते पाणी उतरवण्याच्या स्टेजला एरंडी देत आहेत. ही प्रक्रिया मुळांची वाढ सुधारते, द्राक्षांच्या चव आणि गोडीवर सकारात्मक परिणाम करते आणि फळांमध्ये मजबूती टिकवून ठेवते. एकूणच योग्य नियोजन, तंत्रज्ञानाचा वापर आणि सातत्यपूर्ण निरीक्षण या गोष्टींच्या जोरावर Shri Namdev Bhamre यांनी तीनही व्हरायटी रेड ग्लोब, शरद आणि थॉम्सनमधून आदर्श आणि यशस्वी उत्पादन घेतले आहे. अवकाळी पावसावर मात करून उभी केलेली त्यांची ही द्राक्षबाग आज अनेक शेतकऱ्यांसाठी प्रेरणास्थान ठरत आहे. धन्यवाद. अशाच माहितीपूर्ण कृषी व्हिडिओसाठी डिजीटल कृषियोग चॅनलला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा.